दिनांक 4/4/2025 शुक्रवारचा दिवस आहे. आज या ठिकाणी जे गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी आवाहन केलेलं होतं, या सरकारला सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी करा, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना सुरू करा, तसेच मस्साजोगचे कार्यक्षम असलेले असे कार्यसम्राट सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन करा, तसेच आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो शासनाने मुडदा पाडलाय त्या लोकांना सुद्धा कठोरात कठोर शासन करा. यासाठी नाशिक जिल्ह्याच्या वतीने पक्षाचे नवनियुक्त सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या जिल्हाभर हे आंदोलन या ठिकाणी उभं केलंय. इगतपुरी तालुक्याच्या वतीने मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतन कुमारजी इचम साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही इगतपुरीचे तहसीलदार साहेब यांना इथे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना अशी विनंती केलेली आहे की ह्या चार प्रमुख मागण्यांसोबत इतरही काही मागण्या मनसेच्या वतीने आहेत, जसे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी असेल, इथे जे बँक आहेत त्या बँकांमध्ये, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मराठीचा मुद्दा असेल, साहेबांनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे. साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण या संदर्भात नुकतीच माझी नियुक्ती झालेली आहे, आपण थोड्याच दिवसात मीटिंग लावू आणि इथे जो भूमिपुत्रांचा जो प्रश्न आहे नोकऱ्यांसंदर्भात तो पण आत्ताच नवीन महिंद्राचा प्लॅन्ट इथे येतोय, त्या ठिकाणी पण खूप मोठी भरती होणार आहे. साहेबांना आम्ही त्या अनुषंगाने सुद्धा विनंती केलेली आहे. या ठिकाणी या आंदोलनामध्ये मनसेचे जिल्हा संघटक भागीरथ भाऊ मराडे, तसेच तालुकाध्यक्ष रामदास भाऊ आटोळे, भोलेनाथ भाऊ चव्हाण आणि इतर सर्वजण उपस्थित झाले. या नेतृत्वाखाली पक्षाचा झंझावात या ठिकाणी राहणार आणि शेतकऱ्यांना मनसेच्या वतीने कर्जमाफी होण्यासाठी वेळ प्रसंगी मनसे रस्त्यावर सुद्धा उतरणार. सरकारने वेळीच याची दखल घ्यावी, नाहीतर होणाऱ्या परिणामांची जबाबदारी सरकारची राहील. या ठिकाणी
माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पाडव्याच्या मेळाव्यामध्ये दिलेल्या आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि राज्यातील शेतकरी बांधवासाठी प्रधान पीक विमा योजनेतील महत्त्वाची जोखीम घटक बंद केलेली योजना त्वरित चालू करण्यात राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे. तर दुसरा मुद्दा, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही आज इथं हे ठिय्या आंदोलन तहसीलदार समोर केलेलं आहे आणि सर्व आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षातील सर्व इगतपुरी तालुक्यातील पदाधिकारी इथं या ठिय्या आंदोलनासाठी उपस्थित आहेत.